हाय मित्रा हो, मित्रा हो, ह्या बा आता नेमकी टपरी बंद केली. ह्या बा तुम्हाला टपरी दाखवतो आपली, आहे का बंद झाली आता नेमकी, प्रेम पान सेंटर. आता मी चाललो खाली. खाली म्हणजे कुठं? खाली चौकामध्ये. जय भीम बंधू, जय भीम. ATM. अरे बंधू, हा जय भीम बंधू, जय भीम. ए आपले बाबरू बंधू. आता मित्रा हो, मी गाडीवर बी जाऊ शकत होतो. आपली गाडी पाहा तिकडे, तिथे शाईन उभी आहे आता. पण मी म्हणलं आता चला काहीतरी ना व्हिडिओ बनले पाहिजे की नाही आपले बी, असे चालता बोलता जरा दिसलं पाहिजे तुम्हाला, बंधू बी आपले डेअरिंग करते म्हणून, आहे की नाही? आता बस आपल्या टपरी पण सरळ आता खाली कुठं सुतगिरणी चौकात चाललो. ते बा ते चौक आहे बा पुढं. आईला जे होईन ते होईन, आहे की युट्यूबवर बनायचं असलं तर तुम्हाला ह्या गोष्टीची काळजी घेणंच लागेल आणि तुम्हाला डेअरिंग करणं लागेल. आपल्यामध्ये ती क्वालिटी आहे की नाही आपण चेक करू ना बंधू, आहे की नाही? कॉन्फिडंट एकदम. आता पोर येऊ राहिल्यात, मला हसू राहिल्यात, पण मी काय लाजणार नाही. जय भीम, जय भीम. असा ज्याला हसायचं त्याचं आपण लाजत नाही मित्र. लाजलं तर गेलं मग, हा बरं का. हा, केस गिस भारी दिसते राव आपल्या व्हिडिओ मध्ये. आता बस सुतगिरणी चौक येऊ राहिला मित्र हो. मी काय माहितीये का, मला मालवाल्याला पेमेंट द्यायची होती, म्हणून मी आता ATM वर चाललो. का माऊली? ए बा, आपले मित्र बसलेले इथं. रिक्षा स्टॉप आहे बा. इथं नंबर लागले सगळे. इथून एक ज्याचा नंबर आला ते घेतं बा रिक्षा. या आमचा सुतगिरणी चौक हा गजबज भरलेला आहे. हे तर डायरेक्ट दुसरं कॅनॉटच झालंय आता. हे तर नुसतं. हा बंधू, पाहिलं का कशी गर्दी इकडे भयानक. ए, तुफान गर्दी एकदम. नुसतं आयला खायचं नुसतं आता हो. हे झाला तिकडे दुकानात नुसता सडाच पडा सडा. कोणी वडापाव, कोणी कचोरी, कोणी समोसे, कोणी खिचडी राईस, कोणी समोसा राईस. अरे अरे अरे, सुतगिरणी चौकामध्ये आमच्या नुसतं धिंगाणा लागला खायचा. अबा इकडे बाबूलाल ज्वेलर्स आहे. इकडं तुम्ही कधी, अरे आमचे मित्र पण उभे आहेत. अरे जय भीम बंधू, जय भीम. हा, इकडे ड्युटीवर आहे. भेटू मग संध्याकाळी. तेव्हा मित्र, बाबूलाल ज्वेलर्स हे सोन्याचं दुकान, तुम्ही सोनं गिनं खरेदी करू शकता. हे सुतगिरणी चौक असा आहे बा, पाहिला का? आता इथून आता मी आता हे इथं जाणार कुठं? ते बा आपली SBI दिसतं का तुम्हाला? तुम्हाला दिसणार नाही, थोडं लांब आहे. VIच्या बाजूला आहे बा. तिथे जातो तुम्हाला घेऊन. थोडंफार मी बी दिसलं पाहिजे, आहे की नाही? लोकेशनच दाखवत बसलं कधी मग मी काय आहे? मी काय वाऱ्यावर आहे काय मग, आहे की नाही? हा, बंधू बी दिसले पाहिजे भाऊ. बंधू दिसले म्हणजे जरा बरं वाटतं, आहे की नाही? तुम्हाला बी जरा चेहरा पाहायला बंधूचा आहे ना, आपण जरा पायासारखा चेहरा आहे ना आपला, एवढा येडा वाकडा बी नाही, आहे की नाही? येडा सारखं दिसतो की नाही आपण?
कोणी म्हणन का आपल्याला तीन लेकर आहे आणि तिन्ही लेकरं मोठाले आपले. मग पोरगी तर फर्स्ट इयरला आहे, आता सेकंड इयरला जाईन ती. अरे, कार्यक्रम चालू इकडे आपले खंडोबा महाराजाचा. आता आलो पा मी ATM. या बाई वरती SBI ATM. आधी तुम्ही धन काढणार आणि मालवाल्याची पेमेंट करून टाकणार. आता इथलं आलं मित्र हो, आतला शूट करू का? कोणी नसलं कधी तर बिंदास शूट करा. आई वाटतं कोणतरी आतमध्ये. काय ATM काढताना बंद करायला लागेल ना व्हिडिओ, याच्यामध्ये पिनकोड येऊन जाईल ना, नाही तर बा आहे की नाही, ते घेता नाही येणार ना. तेव्हा आता ATM मध्ये आलो SBIच्या, दिसतं का तुम्हाला? आधी इथून काढायचा आपल्याला माल कडून ह्या ATM. हा, आता
अभी कहाँ पर है आप अभी? हाँ.
पॉकेटमध्ये आता ATM आहे, काढून घेतो.
जलना देखना है क्या?
ते सर आहे, सरला मी थोडी साईड देतो, म्हणजे चालल्या जातील आणि मी माझं ATM काढतो आता इथून.
आ जाओ, एंट्री में आ जाओ अपने ऑफिस में.
ATM कहा गया? ये बाई ATM.
हाँ, वही ना हॉस्पिटल.
SBIचं आपलं ATM.
इनका पता है क्या ऑफिस अपना मंजिल प्राइड?
काय आपल्याला ना मालवाल्याची पेमेंट रोखले ना जास्त आपल्याला करमत नाही. आपण आहे ना झटपट तिकडे करतो. व्यवहार क्लिअर आहे मित्र आपण. आपल्याला दडपण वाटतं, दडपण छातीवरती की बाबा आता मालवाल्याची पेमेंट दे नाही आणि तो मालवाला मला म्हणा लागला, तुम्ही कधी पेमेंट देता आणि काय देता आणि चार चार बार मला विचारण. या अशा घटना घडतच नाही आपल्या संग, कोणी असू दे. आपण डायरेक्ट आहे ना कॅश देऊन टाकत राहतो. आता पाहिलं का, आपलं फोन पे इन्कमिंग आहे फक्त, आउट गोईंग नाही आहे आपलं. आउट गोईंग तर शॉर्टच नाही ठेवला आपण. कारण काय माहिती आहे मित्र, आपले लेकरं खेळते फोन, बरोबर आहे. आणि ते फोन खेळता खेळता समजा रिकामं काही डोक्याला ताण झाला पोरांना, काही काही केलं समजा, हा कांडे गिंडे. आता लेकरं आहे, त्याला काय कळत आहे की नाही? हा भस्कन एखादं बटन गिटन दबलं गिबलं आणि त्याच्यामध्ये काही ना काही चुकी केली आणि गेले मग पैसे. हा, त्याच्यामुळे कशाला रिस्क घ्यायचं? हा, आहे की नाही? मायला जेवण ते आता पैसे आता निघू राहिले आपले बाहेर. आता भरकन बाहेर येईल, मग तुम्हाला दाखवतो बा. चला, आजा सिमसिम. <laughs> आले का? कसं आहे धन? हा, देऊन टाकतो आता मालवाल्याला. जादा नाही घेत त्याचे, थोडेसे पण देऊन टाकायचे. व्यवहार क्लिअर ठेवायचा आहे की नाही? कशाला उगाच लोकांचे दोन बोलणे खायचे? काय काय लोकांना पैसे असून देऊ वाटत नाही, मग मला त्या लोकांतले राग येऊन जातो. मग अरे यार, तुमच्याकडे पैसे आहे ना, पैसे असून काऊन देत नाही तुम्ही? देऊन टाकायचे ना, आहे की नाही? हे पहा बरं, मी आता काढे, आता मी त्याचे पैसे देऊन टाकतो. आणि यानं काय माहिती आहे का मित्र, तुमचं क्रेडिट बी चांगलं राहतं. तुम्हाला प्रत्येक मालवाला पण आहे ना एकदम चांगला समज, अरे बंधूले चांगला आहे भाऊ व्यवहाराच्या बारेमध्ये. आता मी स्पेशल गाडी तिथे लावून इथं पाय पाय आलो. काऊन ते थोडंसं आपला blog बी काय ते झाला पाहिजे थोडाफार यूट्यूबवरती, आपल्या मित्राला बी थोडं नवीन काहीतरी लोकेशन दिसलं पाहिजे आणि कळलं पाहिजे बंधू व्यवहाराला बी क्लिअर आहे की नाही. आपण क्लिअरच राहतो मित्रांनो. आपल्याला असं काय म्हणतो त्याला, चाभरपणा जमतच नाही. हा, पैसे म्हणजे कोणाचे आज देणं आणि उद्या देणं, बरोबर आहे की नाही? मग कशाला बघा फालतू त्याला गोळ्या देत राहायच्या, देतो ना, देतो ना, आज देतो, उद्या देतो, थोड्या टायमाने देतो. अरे काय चाभरपणा आहे तो. ते ते बिंदास राहायचे एकदम. या बा आमच्या चौकातली आता कशी गर्दी आहे. काय या गाडी घोड्या. हा बंधू, <laughs> येऊ का मग बंधू आम्ही? आमचे सिक्युरिटी गार्ड बंधू, आमचे शांतीलाल बंधू भेटले आम्हाला इथं. काय चाललं बंधू मग तुमचं? किती वाजेपर्यंत इथं?
7:30.
6:30?
7:30.
7:30 का? अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल मित्र. थंडीचे दिवस आहे आणि दिवसभर उभे राहते आमचे मित्र बिगर स्वेटरचे. गबरू शहर आहे एकदम. चल येतो गबरू शहर. <laughs> हे बघा, सुतगिरणी चौक, सुतगिरणी चौक ते काबरानगर ते इंदिरानगर. या पोरं इकडे सिगरेट गिगरेट प्याता निघते निघते. मी मलाच घेऊन टाकतो. बिंदास एकदम, जे होईल ते होईल. चल मेरे भाई, चल मेरे भाई. अरे का हो पप्पा, काय नाही पप्पा बालक, काय चाललं मित्र हो?
रील स्टार ना.
हे पहा ना, कसं काय, मजेत आहे का?
यस.
मित्र हो, हे आमचे
सबस्क्राईब करा माझ्या भावा चॅनलला.
अरे धन्यवाद, धन्यवाद. मित्र हो, हे आमचे खूप जुने मित्र. जेव्हा आम्ही नवीन नवीन टपरी टाकली होती तेव्हा यांचा वडापावचा गाडा होता बाजूला. खूप आम्हाला सहकार्य केलं. आता इकडे दुकान आहे त्यांचं, इकडे दुकानावर ते हे आपलं स्वयंपाकाचे कामं करते, काय ऑर्डर वगैरे घेत राहते. खूप छान स्वयंपाक करते, काही बी पदार्थ राहू द्या. त्याच्यामुळं मित्र हो, पवार साहेब हे कधी दिसले कधी ते यांना जरूर भेटा. हा, आता आमचं कसं आहे, आम्ही चालता बोलता व्हिडिओ बनवत राहतो, आम्हाला तेच काय आहे की नाही. मग आता येऊ का मी आता?
धन्यवाद.
हा चला, धन्यवाद. चालता बोलता भेटून घेऊ मित्र सगळ्याला, आहे की नाही? चला.
आयडी काय आयडी?
आमची आयडी 1618 आहे ना. आपलं याच्यावर युट्यूबचा आहे हा व्हिडिओ. युट्यूबवर Vinod Admane म्हणून सर्च करा.
युट्यूबवर?
हा, Vinod Admane.
इंस्टा नाही का?
हा, इंस्टा पण आहे ना, इंस्टाला 1618 आहे. मित्र, आमचे मामू इथं लय फ्रेश फ्रेश पपई, केळं गिळं मस्त गाडा घेऊन बसतात. लय फ्रेश माल राहतो यांच्याकडे. कधी आले तर जरूर घ्या याच्यातून. चला, येऊ का? <laughs> चल रे चल मेरी राम पियारी. अरे अरे, काका इथं बसलेले. जय भीम. अरे काय दादा?
काय दादा?
कस काय? बस हे चालू होतं व्हिडिओ बनवणं.
अच्छा, अच्छा, काय?
हा, म्हणलं काहीतरी आपलं टाइमपास म्हणलं.
टाइमपास, बरं बरं मजामध्ये.
हा. आहे की नाही? अरे जीवनामध्ये काहीतरी येतं हो, आहे की नाही? आणि हा, हेच दोन शब्द आनंदाचे गोड मस्त आणि आहे की नाही?
हेच खरं आहे सगळं प्रेम.
आहे की नाही? बरं मित्र हो, हे आमचे ना काका लागते आणि हे खूप आहे ना मेहनती आहे. इथं रात्रंदिवस सेक्युरिटी गार्डची ड्युटी करतात मित्र हो. तुम्हाला खोटं नाही सांगा आणि एवढे स्ट्रिक आहे, एक मिनिट सुद्धा झोपणार नाही. तुम्हाला असे ना असे दिसतील, ते बसलेले दिसतील, कधी उभे उभे राहतील दिसतील, पण डोळा कधी पण असा टाईट राहील, टाईट. डोळा कधी झपकतच नाही द्यायचा. हा, कोणी म्हणते त्याला तुम्ही काय टिटीचे अंडे खायले काय, असं ते लोक होत याला. पण जुनं खोड आहे ना, जुनं खायलंय. आताचे पोरं तर ह्याच्या मायला असे पुळकून मुतून देतात, <laughs> आहे की नाही? त्याच्यामुळं जुने माणसं ते जुनेच मित्र. चला मग आता येतो मी. हो.
बरं, बरं.
चला, जय भीम. येतो आता, जरा टाइम झाला, आता चालला होता आपलं व्हिडिओ शूटिंग काढ ना. चला मित्र, आता पाहिलं का? चालता बोलता सगळ्यांना भेटायचं, गप्पा छप्पा एकदम मस्त आणि होत्यात. आणि तुम्हाला एकदम लाईव्ह दाखवू राहिलो. जय भीम, जय भीम. सगळ्यांना एकदम आहे का, सगळ्यांना लय मजा वाटते हो, मी व्हिडिओ काढत होतो. सगळ्यांनी मला चालता बोलता हात दाखवत राहते. पहा मी तुम्हाला कुठून कुठं लोक आणलं. आज नुसतं फाळी फाळी केली, मी बी फाळी फाळी करू राहिलो नुसतं. आयला जे होईन ते होईन, आहे की नाही बरं? तुम्हाला सांगतो मित्र, पुढे ना एक चिवड्याचं दुकान आहे बरं का, आणि इतका ओरिजिनल चिवडा भेटतो तिकडं, प्युअर डाळीचा, इतका खमंग, एकच नंबर. तुम्हाला जय भीम बंधू, जय भीम. तुम्हाला दाखवू का ते चिवडा? हा, चिवड्याचं दुकान त्या भेर समोर आहे बा. दिसतं का हे बा, ते पिवळा टप दिसतं का तुम्हाला तिथं? हा, जाऊ आपण तिथं, आहे की नाही? चिवडा गिवडा घेऊ मस्त आणि आणि मस्त खाऊ. जाऊ दे आता दुकानात. मी आता चालतो तिथं, तडा तडा चालतो, आहे की नाही? म्हणजे चिवड्याचं दुकान लवकर आलं पाहिजे आपल्यापाशी, आपला वेळ वाचला पाहिजे ना. तुम्ही म्हणतात का बंधू नुसतं सांगा झोप राहिलं काय? सांगा नसत्या बंधूच्या, डायरेक्ट असतं खेळ आपला. हा हो, ओरिजिनल ओरिजिनल असतं. हा, या बा चिवड्याचं दुकान आलं बा जवळ. हा. खाऊ मग चिवडा, जाऊ मग चिवडा. ह्या बाई मंडळी आपली महावितरण मधली आधी चाललेली चहा घ्यायला. या मित्रावर चहा घेऊन आम्ही आता घरी जातो जेवण करायला.
हे पहा मित्रांनो, हे ते दुकान जिथं भेटतो ओरिजिनल एकदम खमंग चिवडा, प्युअर डाळीचा, हरभऱ्याचा. कधी भेटले, कधी आले इथं तर चिवडा खायचा. हे बंधू आपले लय भारी चिवडा देते आपल्याला. पावशेर चिवडा टाका, मोजा, पण आहे ना वाटाणे नका टाकू हा. ते जरा घरचे म्हणे हे आवडत नाही द्यायला. कसं आपली आपली चॉईस आहे मित्र, आहे की नाही? ज्याला आवडतं त्याला आवडतं, ज्याला नाही आवडत त्याला नाही आवडत. त्याच्यामुळे आता घरचे कसं आहे, घरच्याचे फरमाईश म्हणलं का ते ऐकणं लागेल ना, नाराज नाही करता येत. फॅमिली पहिली आहे आपली. या बा, आता चिवडा मोजला ते ना फर्स्ट क्लास, एक नंबर चिवडा आहे बंधू, प्युअर डाळीचा. काही घ्या तुम्ही इथं, सगळं चवदार एकदम, खमंग एकदम. वाव. आता मी आता चालत बस झालं चिवडा. आता तेवढा भाकरी संग खायचा मस्त आणि आता मजा घ्यायची एकदम. पैसे काढतो हा याच्यासाठी. काय केलं? हा, या बा, घ्या. पॉकेट ठेवून देऊ, गडबड मध्ये ना खिशामध्ये. 50 रुपयामध्ये पावशेर त्याला, पण एकच नंबर चिवडा, लय भारी, एकच नंबर. तुम्ही तिकडे लपून राहा. चला मग मित्र, येऊ का मग बंधू? हा मित्र, एकदा पाहून घ्या चिवड्याचं दुकान, लय भारी आहे, खमंग चिवडा एकदम. चल रे चल मेरी राम पियारी, घेतला चिवडा मी आता लय भारी. मित्र, लेडीज येतात पण मी बडबड चालू राहते. जय भीम, जय भीम. ते गाडी तिकडे आहे. आता मी ना रिवास येऊ राहिलो आता इकडून आहे ना असं. आता चिवडा घेऊन गाडीत ठेवतो आणि मग कल्टी भरतो, आहे की नाही? आले का आपली गाडी जवळजवळ? इकडून भुरका भुरका चेहरा दिसतो ना मायला तिकडून मस्त. आणि म्हणजे सूर्यप्रकाश जरा डोळ्यावरती दिसतो ना, लय भारी वाटतंय ना. आली बा आपली गाडी आता. या बा आपली शाईन, पाहिले का आपली शाईन? जीते हैं हम शान से और रहते हैं हम शान से, सम्राट. मित्र, आता आलो मी गाडीपर्यंत. आता चिवडा ठेवून देऊ डिग्गीमध्ये. ओके. आणि आताचा आपला हा ब्लॉग लॉग काय म्हणते हा इथं समाप्त करू. मग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला मला सांगा. लाईक करा, कमेंट करा, तुमच्या बंधूला सपोर्ट करा. ओके, जय भीम, जय भीम, सप्रेम जय भीम तुम्हाला.